आज आम्ही काट्याच्या भेंड्या तोडल्या. काट्याची भेंडी आवडते का तुम्हाला सगळ्यांना?
गावरान म्हणा, गावरान.
गावरान भेंडी, गावरान माहिती का तुम्हाला गावरान भेंडी कशी खायची ती? नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर मी आज सकाळी उठले तर मम्मीने शेतातून आज भेंडी आणली होती, गावरान भेंडी. तर आम्हाला बनवायची होती दही भेंडी. कुणाकुणाला आवडते दही भेंडी? तर मी दही भेंडी घेतल्या चिरून मस्तपैकी आणि नंतर मग तेल टाकलं चुलीवरच केल्या ना तर एकदम चवदार लागतात त्या, वेगळीच चव लागते. आम्हाला तर चुलीवरच आवडतं खूप. नंतर मग खूप सारा राडा पडला होता, तर मम्मीला शेतात पण जायचं होतं. मग मी घरामध्ये झाडू मारून घेतला. नंतर मग भांडे पण पडले होते खूप, तर भांडे पण घासून घेतले. मी काम करत असली का मम्मीला थोडंसं काम सांगत असते, मग ती थोडीशी माझ्यावर चिडती. तिला म्हटलं मी भांडे घासते तर भांड्याची जाळी आणून देते का? मग ती माझ्यावर थोडी ओरडती, मग मला खूप भारी वाटतं. आणि अशा प्रकारे मग मी भांडे घासून घेतले आणि नंतर मग बकऱ्या खूप ओरडत होत्या, तर मग त्यांच्यासाठी चारा आणून ठेवलेलाच असतो मम्मीने, तर मला फक्त तो टाकायचा असतो दिवसभर. ती घरी नसती तर शेतामध्ये गेलेली असती, तर मग मला त्यांची दिवसभर काळजी घ्यावी लागती सगळ्यांची. मग मी त्यांना चारा टाकला अशा प्रकारे आणि नंतर मग संध्याकाळचं जेवण बनवलं आणि मग जेवण करून घेतलं. तर अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवत आहे, तर सगळ्यांनी पहा, खूप सारं प्रेम प्रेम द्या. अजून मी नक्की चांगलं बनवण्याचा प्रयत्न करीन. ही माझी सुरुवात आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा मला आणि खूप सारं प्रेम द्या. व्हिडिओ पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला आणि खूप सारं धन्यवाद तुमचं मनापासून.